काळ साधारण 70चं दशक. विदर्भातलं अकोला जिल्ह्यातलं रोपरखेडा गाव. या गावात एक 10 ते 12 वर्षाची मुलगी राहायची. घरची परिस्थिती बेताजबात, पण मुलगी अभ्यासात हुशार होती. शाळेमध्ये तिला रस होता, पण परिस्थितीमुळे तिला शाळा शिकता आली नाही. लहान वयात लग्न झालं. साधारण 10 ते 12 वर्ष मोठ्या व्यक्तीबरोबर तिचं लग्न झालं. ती मुलगी मुंबईत आली लग्नानंतर. मुंबईच्या दैनंदिन आयुष्याला सरावत नाही तोच घरातनं सासरकडनं छळ सुरू झाला. छोट्या छोट्या कारणावरनं मारहाण होऊ लागली. 5 ते 6 महिने या मुलीनं हा त्रास सहन केला. या मुलीचे वडील 5 ते 6 महिन्यानंतर भेटायला आले. मुलीची अवस्था बघून अगदी हादरून गेले. मुलीला पुन्हा गावी घेऊन जाण्याचा निर्णय झाला. ही मुलगी गावी गेली. गावात जे अपेक्षित होतं तेच झालं. मुलगी लग्न झाल्यानंतर सुद्धा घरी आली म्हणून या कुटुंबाला वाळीत टाकलं गेलं. धक्क्यातनं ही मुलगी सावरू शकली नाही. तिनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, सुदैवानं वाचली. त्यानंतर पुन्हा एकदा जगण्याच्या आशेनं ही मुलगी मुंबईत आली. 2 रुपये रोजगार एका दिवसाचा, या रोजगारीवर कामाला लागली आणि आज ती जवळपास 1000 कोटीपेक्षा अधिक मालमत्तेची मालकीण आहे. ही मुलगी जवळपास अर्ध्या शतकाचा अनुभव घेऊन आज NDTV मराठीच्या स्टुडिओत आहे. नारी लय भारी या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये पद्मश्री कल्पना सरोज यांचं स्वागत आहे. तुम्ही आज आमच्या शोमध्ये आलात याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय, कारण तुमचा जीवन प्रवासच इतका संघर्षमय आहे आणि तो संघर्ष आम्हाला जाणून घ्यायचा आहे. तुमच्या अनुभवातून अशा अनेक कल्पना सरोज तयार झाल्या पाहिजेत ही आमची अपेक्षा आहे. मला अगदी सुरुवातीपासून तुमचा जीवन प्रवास जाणून घ्यायचा आहे. गावी होतात, तुम्हाला अभ्यासात रुची होती आणि मला असं माहिती आहे की तुमचे वडील पण मला वाटतं पोलीस कर्मचारी होते.
हो.
असं असताना शिक्षण का पूर्ण करू शकला नाहीत?
तो त्यावेळेसचा जो काळ होता, तर मुलींना जास्त शिकवायचंच नाही असं, म्हणजे एक सामाजिक व्यवस्थाच त्यावेळची तशी होती यदाकदाचित. त्यातल्या त्यात मी बुद्धिस्ट समाजातून आहे. तर माझे बाबा पोलिसात होतेच, परंतु माझे मामा जे आहेत ते त्या गावचे सरपंच पण होते रेपाटखेडचे. त्यांच्याकडे बऱ्यापैकी शेती वगैरे होती. बाबापेक्षा रुतबा मोठा होता, म्हणून बाबावर दबाव टाकून की मुलीला जास्त शिकवायचंच नाही आहे, लवकरात लवकर लग्न करून टाकूया, बाबा म्हणत होते की नाही ठीक आहे, मॅट्रिकपर्यंत शिकूया निदान मुलीला, पण त्यांनी नाही ऐकलं. ते म्हणाले की नाही, जेवढ्या लवकर लग्न झालं तेवढं बरं, शिकून करणार काय, चूल आणि मूल, त्याच्या पलीकडे काय करायचं आहे मुलीला शिकून. आणि असं करून मी 5वीला होते तेव्हापासूनच मामा सगळे रिश्ते घेऊन यायला सुरुवात झाली त्यांची. आणि 7वीत कशीबशी परीक्षेला होती मी, त्याच वेळेला माझं लग्न करून दिलं. आणि लग्न करून मग मी नंतर इथे मुंबईला आली. पुढचं आपण सांगितलेलंच आहे.
नाही, पण तो प्रवास मी मोघम सांगितला, थोडक्यात सांगितला. मला तो अधिक सविस्तर जाणून घ्यायचा आहे. ज्यावेळेला तुमचं लग्न झालं, तुम्ही मुंबईमध्ये आलात. मुंबईमध्ये आल्यानंतर प्रत्येक मुलीचं लग्नानंतर एक स्वप्न असतं, आपला एक चांगला संसार असावा, नवरा प्रेमळ असावा आणि सगळ्या गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत तशा असाव्यात. सुरुवातीचा मुंबईत आल्यानंतरचा अनुभव कसा होता?
अगदीच वाईट होता, कारण जे स्वप्न मी, एकतर मला लग्न करायचंच नव्हतं, कारण लग्नाचं वयही नव्हतं आणि आता झालेलंच आहे, म्हणजे ज्या वेळ आलेलीच आहे तर ठीक आहे, हरकत नाही आहे म्हणून स्वतःला समाधानी मानून आपण संसार करूया ठरवलं. पण संसार, कारण आता आम्ही तिथे पोलीस लाईनमध्ये, बाबा पोलीस लाईनमध्ये क्वार्टर जे आहे ते पोलीस क्वार्टर असायचे, तर बऱ्यापैकी असायचे पोलीस क्वार्टर जरी असले तरी. आणि इथे आल्यानंतर एका झोपडपट्टीमध्ये राहणं ते अत्यंत म्हणजे खूप दुःखदायी होतं.
पहिला धक्का होता तो.
पहिला धक्का होता तो. आणि त्यातल्या त्यात ते पावसाचे दिवस होते, त्याच्यामध्ये मग ते सगळं आजूबाजूला किचड आणि ते ते झोपड्यामध्ये ते सगळे ते शिदोड विदोड सगळे चालत होते, तर इतकं घाण वाटत होतं की हे कुठे म्हणजे कसं काय माझ्या नशिबाने हा असा माझ्या नशिबात योग आलेला आहे. कारण मला शिकून खूप मोठं व्हायचं होतं, शिकायचं होतं, मी हुशारही होती शाळेमध्ये, आणि हे असं काय घडलं माझ्या नशिबामध्ये, म्हणून भयंकर दुःख झालेलं होतं खरं म्हणजे त्यावेळेला.
पण तुमची ती अवस्था बघून वडिलांची पहिली प्रतिक्रिया काय होती? म्हणजे ज्यावेळेला वडील भेटायला आले?
माझे वडील रडले अक्षरशः, म्हणजे पोलिसाच्या ड्रेसमध्ये आलेले होते. कारण ती आमची जाऊबाई जी आहे तर ती रोज सकाळी उठल्यावर केस धुवायचेच थंड्या पाण्याने, तेल लावायचं नाही, केस विंचरायला जरी गेलं तर तो जेठ जेठाणी म्हणायचे की नाचायला चालली आहेस का केस विंचरायला, काय करायचं केस विंचरून वगैरे. तर त्या तशाच गुंता बांधून ठेवण्याचं. तर माझी परिस्थिती अशी होती, बाबांनी जेव्हा पाहिलं तर केसाच्या जटा झालेल्या, कपड्यांची व्यवस्था बरोबर नाही आहे, अगदी अशी हे झालेली मी.
क्रूश एकदम.
हां, तर त्याच्यामुळे मग माझ्या बाबांना मला बघूनच रडायला आलं आणि मी पण बाबांना खूप जोरात मिठी मारली आणि मी पण खूप खूप रडले, कारण कोणीतरी 6 महिन्यातून आपलं म्हणणारं डोळ्याच्या समोर होतं म्हणून.
तुम्ही पुन्हा गावी गेलात. गावी परिस्थिती आणखीन कठीण झाली होती, कारण मी असं ऐकलेलं पण आहे आणि वाचलं पण की तुम्हाला म्हणजे मुलगी लग्न झाल्यानंतर पण घरी आली, त्यामुळे गावकऱ्यांनी वाळीत टाकलं होतं. काय नेमकं ते झालं होतं?
झालं असं की कसं आहे की एकदा मुलीचं लग्न झालं, ती माहेरी गेली, ते तिकडे जळून मेली काय आणि की तिचं काय बरं वाईट झालं तरी ते समाजाला चालतं. परंतु एका सासरवरून मुलगी घरी माहेरी आली म्हणजे ती मुलगी दोषी आहे, तिच्यातच काहीतरी अवगुण आहेत, ती सहन करू शकली नाही.
हं, हं.
म्हणजे आपल्या घरातलीच फॅमिलीचीच लोकं म्हणायला लागली, जशी आजी असेल, आत्या असेल, की आम्हालाही खूप सासूरवास होता ना, आम्हीसुद्धा सहन केला, मग तू कुठे मेली असतीस का?
हं, हं. हं.
4 दिवस सगळ्यांचेच असतात, सहन करायचं. मग माझ्या बाबाला सगळे बोलायला लागले की तू कसा काय रे घेऊन आलास, तू नाही घेऊन यायला पाहिजे. आणि मग अशा पद्धतीने सगळीच लोकं आईबाबांनाच इतकं त्रास देतात, एवढं बोलतात, तर शाळेत जाण्याचा तर प्रश्नच उरत नाही आहे, कारण घरातूनच एवढं सगळं सगळ्यांची बोलणी ऐकावी लागतात. आणि म्हणून मग मी असं ठरवलं की जगून तरी काय करणार, कारण जगायचं म्हटलं तर निदान शिक्षण, शिक्षणातून पुढे जाण्याचा मार्ग तो नाही आहे.
हं.
लग्न, लग्नातून चांगला संसार करूया हेही ठरवलं, तेही होत नाही आहे. मग आपल्या जीवनाला काही अर्थच नाही असं ठरवून मग मी पॉयझन पिलं आणि मरण्याचा प्रयत्न केला.
हा सगळा अनुभव तुमचा होता, अगदी म्हणजे हादरवून टाकणारा अनुभव आहे. आणि त्या काळात म्हणजे आजपासून जवळपास 50 ते 60 वर्षापूर्वीचा काळ होता, त्यामुळे त्या काळातली सामाजिक बंधनं वगैरे याची आम्ही कल्पना करू शकतो आणि तो अतिशय कठीण काळ होता. पण असं केव्हा वाटलं की आता हे सगळं झालं गेलं, गंगेला मिळालं, किंवा आता हे विसरून जाऊया आणि आता नव्यानं आपण जगलं पाहिजे, हे पहिल्यांदा केव्हा वाटलं आणि मग काय तुम्ही केलं?
पहिल्यांदा तेव्हा जेव्हा मी मरण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून बाबांनी तरीसुद्धा वाचवलं आणि नंतर लोकं मला भेटायला यायला लागले. तर त्यांचं म्हणणं असं होतं की हे पोरी तू काय केलंस, तू जर मेली असतीस तर लोकांनी काय म्हटलं असतं की महादेवच्या पोरीने नक्कीच असं काहीतरी केलं ज्याच्यामुळे ही मेली. तर ह्या गोष्टी इतक्या मनाला रुतल्या माझ्या की म्हणजे माझ्या दुःखाचं कुणाला काही घेणं देणं नाही आहे. आणि घरी आल्यानंतर मी आईला सांगितलं की आई मला ना तू मुंबईला परत पाठव. तर म्हणाली कशाला, तर म्हटलं मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, इथे करण्यासाठी काहीच नाही आहे ना, गाव म्हणजे अकोल्यामध्ये काय करण्यासारखं असेल. त्यातही माझ्या बाबाची ट्रान्सफर मूर्तिजापूरला झालेली होती, तिथे काहीच नाही करण्यासाठी. तर माझे काका इथे दादरला राहत असत,
हं, हं.
इथे दादरला ते बापट मार्ग
हं, हं.
जी तिथे झोपडपट्टी होती एक फुल मार्केटच्या पुढे, तर तिथे काका असत आणि पापड वेचून विकून ते आपलं काहीतरी म्हणजे उदरनिर्वाह करत असत.
बरोबर. उदरनिर्वाह करत होते.
तर म्हटलं चला ठीक आहे, म्हणतात ना तिनके डुबते को तिनके का सहारा, तर काका तर आहेत तिथे, आपण त्यांच्याकडे जाऊया आणि काहीतरी काम करूया म्हणून.
<chuckles>
आणि मी काकांकडे पण तिथेही ती झोपडपट्टी आणि ते सगळं वातावरण बरोबर नाही आहे, पण काय करणार. पण मग माझ्या काकांनी, त्यांचे एक मित्र होते रेल्वेमध्ये ड्रायव्हर होते, दादरच्या ब्रिजच्या खाली रेल्वे क्वार्टर्स होते, तर तिथे ते पापडचा काम करण्यासाठी जात असत.
हं, हं. हं, हं.
तर त्यांची चांगली मैत्री झालेली होती एका ड्रायव्हरबरोबर.
हं, हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की मेरी बेटी आई हुई है और मैं चाहता हूँ कि आप उसको अपने घर में रखें, क्योंकि वो माहौल अच्छा नहीं है, मैं नहीं चाहता कि मेरी बेटी वहाँ पे रहे, तो क्या आप कर सकते मेरे लिए इतना?
हं.
तो मैंने बिल्कुल, क्यों नहीं, जैसे मेरी 3 बेटी है वैसी वो भी है, तो उसको लेकर आओ. आणि मी मग त्या गुजराती फॅमिलीकडे जवळपास 2-2.5 वर्ष मी त्यांच्याकडे राहिले आणि तिथूनच मी लोअर परेलला कामाला लागले.
अच्छा. हं, हं.
कारण ते म्हणाले की क्या करोगे बेटा तुम यहाँ पर? तर म्हटलं मी तर कामाला आलेली आहे इथे, मला कुठेतरी काम.
हं.
तर लोअर परेलला होजरी कंपनीमध्ये मी कामाला लागले, 60 रुपये महिना आणि 2 रुपये रोजावर.
तुमच्या आयुष्यात कलाटणी जेव्हा मिळाली ती तुम्ही एक फर्निचरचं दुकान सुरू केलं आणि रोजगार मिळवणारी व्यक्ती ते रोजगार देणाऱ्या व्यक्तीत परावर्तित झाली. तर तो प्रवास कसा होता? म्हणजे हे अचानक काय फर्निचरचं दुकान काढायचं कुठून आलं तुमच्या डोक्यात?
काय झालं की हे सगळं करत असताना माझी बहीण, माझ्यापेक्षा लहान जी बहीण होती, ती आजारी झाली आणि काहीतरी 2000 रुपये समथिंग तिच्या आजारासाठी मला हवे होते, ट्रीटमेंटसाठी. आणि ते ट्रीटमेंटसाठी 2000, आता एक वेळा खायचं आणि एक वेळा उपाशी राहायचं ही वेळ असताना 2000 रुपये कुठे बरं गोळा करणार, एवढ्या मोठ्या परिवाराला सगळ्यांना सांभाळायचं.
हं.
तर अशा परिस्थितीत 2000 रुपये माझ्यासाठी खूप कठीण होते. आणि नंतर मग मी ठरवलं की ओके, आणि बघता बघता माझी बहीण माझ्या डोळ्याच्या समोर मरण पावली.
हं. हं, हं. हं, हं.
आणि ती मरत असताना तिने असं सांगितलं की ताई मला वाचव गं, मला नाही मरायचं.
हं.
म्हणजे असे तिचे डोळे असे भरून आलेले आणि असं बोलता बोलता तिचा जीव निघून गेला. आणि त्यावेळेला मी ठरवलं की आज बहीण गेली, उद्या आई जाऊ शकते, बाबा जाऊ शकतात, दुसरा भाऊ जाऊ शकते, तर याच्यासाठी आपल्यासाठी पैसा कमवणं किती गरजेचं आहे, पैसा किती गरजेचा आहे.
हं, हं.
तर हा पैसा आपण मिळवलाच पाहिजे, पण तो कसा मिळणार? कारण ज्या स्थितीमध्ये मी होती प्रश्नच उरत नाही आहे ना, कारण माझ्या कुठल्या खानदानमध्ये कोण असं नव्हतं की जो मला देईल पैसे, मग काही तरी उद्योगधंदा कर म्हणून सांगेल, अशातला काहीच भाग नव्हता.
बरोबर. हं, हं.
मी खूप विचार केला आणि त्याच्यानंतर असं कळलं की गव्हर्नमेंटच्या काही स्कीम आहेत, ज्या स्कीममधून आपल्याला लोन वगैरे मिळू शकते आणि आपण काहीतरी करू शकतो.
हं, हं.
आणि मग मी त्यावेळेला ठरवलं की माझ्याकडे टेलरिंगचा एक हुनर आहे, तर मी एक ब्लाऊज जरी शिवलं तरी मला त्या काळामध्ये 10 रुपये वगैरे असे मिळायचे, 2-3 ब्लाऊज शिवून 300-400 रुपये मी सहज कमवू शकेल, तर आपण हा एक उद्योग करूया. पण ते पण एवढं काही चालत नव्हतं, म्हणून मग आम्ही हे केलं की आपण फर्निचरचं जे काम आहे तर तिकडे उल्हासनगरला त्याच्यामध्ये म्हणजे एक कपाट, गोदरेजचं कपाट, त्यावेळेला एक बाहेर जर गोदरेजचं कपाट घ्यायचं म्हटलं तर 10,000त मिळायचं, पण असं जर साधं कपाट तिथे करून लोकलमध्ये जर विकलं तर ते एक 4-5 हजारमध्ये मिळून जायचं.
हं, हं. हं, हं.
तर मग त्याच्यामध्ये आपल्याला 1000-500 म्हणजे आपल्या ह्याच्याप्रमाणे आपण प्रॉफिट त्याच्यामध्ये कमवू शकतो.
हं, हं, हं.
तर माझ्या डोक्यात आलं आपण ते करूया, म्हणून ते फर्निचरच्या दुकानामध्ये गेलं, म्हणजे हे करून ते सुद्धा असं.
अजून एक महत्त्वाचा टप्पा तुमच्या आयुष्यातला मानला जातो किंवा आहे तो, की कमानी ट्यूब्स. कमानी ट्यूब्स या कंपनीची मालकी तुमच्याकडे कशी आली आणि कमानी ट्यूब्सनी तुमच्या आयुष्यात काय बदल घडवला?
तर झालं असं की जेव्हा मी ह्या सगळे म्हणजे मी जे उद्योग करायला लागले, तर त्याच्यासोबत मला असं वाटलं की आजचा जो यूथ आहे आणि ह्याच्याकडे सुद्धा नोकऱ्या नाही आहेत, नोकरी देण्यासाठी कुणा म्हणजे सरकारकडे तेवढ्या नोकऱ्या नाही आहेत. मग हा ज्या पद्धतीने मी उद्योग करते त्याच पद्धतीने इतर यूथसुद्धा करू शकतो. तर ज्या मार्गाने मला लोन मिळालं त्या मार्गाने ह्यांनासुद्धा का करू नये? तर मी एक संघटना तयार केली, सुशिक्षित बेरोजगार युवक संघटना.
ओके.
आणि त्या संघटनेच्या मार्फत त्यांना लोन घेऊन देणे, त्यांना म्हणजे बऱ्यापैकी त्या हां
अर्थसहाय्य जे काही व्यवसाय उभा करण्यासाठी जे गरजेचं आहे ते सगळं करून.
ते सगळं आपण केलं. त्या काळामध्ये जवळपास 3-3.5 हजार मुलामुलींना मी पायावर उभं केलं. आणि मग हे सगळं करत असताना कमानीचे जे वर्कर्स आहेत तर ते काही कल्याण डोंबिवलीला पण तिकडे राहत असत. तर त्या सगळ्यांनी हे माझा हा जो प्रवास आहे ते बघत असत. तर त्यांनी असं ठरवलं की ही जी महिला आहे ही चांगलं काम करते, तर आपली जी कंपनी लिक्विडेशनमध्ये चाललेली आहे तर आपण आपला हा प्रश्न त्यांच्याकडे घेऊन जाऊया. म्हणून ते 10-12 लोक माझ्याकडे आले. तर आम्ही एक स्कीम तयार केली होती. मी एक 10 लोकांचा एक ग्रुप तयार केला आणि त्या ग्रुपमध्ये एक स्कीम तयार केली की आम्ही कशा पद्धतीने कंपनी रन करणार, कशा पद्धतीने लॅबिलिटी देणार वगैरे वगैरे. आणि हे सगळं घेऊन आम्ही जेव्हा बोर्डाच्या मीटिंगमध्ये गेलो, त्यांनी ते बघितलं, त्यांनी काही प्रश्न विचारले, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मी त्यांना पटले असतील एकदा कदाचित, आणि म्हणून त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही टेकओव्हर करायला आलात कंपनी, हरकत नाही, पण तुम्हाला डे टू डेचे काम आज आणि आत्तापासून करावे लागतील, त्याच्यासाठी आम्ही तुमची नियुक्ती करतो ॲज ए प्रेसिडेंट.
एक अजून एक तुमची अशी एक चांगली आठवण आहे की तुम्ही बाबासाहेब आंबेडकर म्हणजे ज्या समाजातून तुम्ही येता त्या समाजाप्रती आपण देणं लागतो, ही भावना तुम्ही मनात ठेवून एक मोठं काम तुमच्या हातातनं झालं आहे, ते म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं लंडनमधलं घर आपल्या ताब्यात आलं, भारतीय सरकारच्या ताब्यात आलं, त्यासाठी तुमचा प्रयत्न होता. तो प्रयत्न, त्या प्रयत्नाबद्दल आम्हाला जाणून घेणं आवडेल.
अच्छा, तर खरोखर मलाही सांगायला आवडेल, कारण मी खारीचा वाटा का होईना, म्हणजे माझ्या समाजासाठी, माझ्या देशासाठी मी काही करू शकते याचा आनंद आहे मला. तर हे मी जुलैमध्ये पॅरिसला गेलेले, तिकडनं मी लंडनला आले. लंडनला आले त्यामुळे बाबासाहेबांचं घर बघायला गेले. जेव्हा मी घर बघायला गेले तेव्हा फॉर सेलचं खूप मोठं बोर्ड असं लावलेलं होतं. तर म्हटलं अरे हे घर कसं काय सेल होऊ शकतं आता, कारण आम्ही गेले इतके वर्ष येतो, घर बघतो, आम्हाला आनंद होतो, भावना हा आहे, कारण बाबासाहेब इथे राहत होते, इथे शिकत होते आणि इथून त्यांनी शिक्षण घेतलं, एवढं मोठं शिक्षण घेऊन.
आणि आम्हा भारतीयांच्या भावना त्यात गुंतलेल्या आहेत.
तर ते फार वाईट वाटलं आम्हाला. तर म्हटलं आता काय करायचं. तर माझ्याबरोबर एक IAS officer होते, गायकवाड नावाचे, तर ते म्हणाले की ताई सरकारने जर ठरवलं तर हे होऊ शकतं. तर म्हटलं चला मग आपण ताबडतोब इंडियामध्ये परत जाऊया. आम्ही भारतात परत आलो आणि मग माझ्या डोक्यात असं आलं की मी भारतीय महिला बँकेची डायरेक्टर होते.
आणि माझी मीटिंग होती 31 डिसेंबरला. तर मला मीटिंगला जायचं होतं, तर मी ठरवलं का आपण प्राईम मिनिस्टरशी भेटूया, त्यांना सांगूया बरं की आपण याच्यामध्ये साहेब मदत करा म्हणून.
हं, हं.
तर मी मेल केला टाकलेला प्राईम मिनिस्टर ऑफिसला आणि सुदैवानी मला 3:30 वाजताची 31 डिसेंबरलाच मला साहेबांची म्हणजे वेळ मिळाली.
वेळ मिळाली पंतप्रधान मोदींची.
हां, त्याच्यातून फक्त त्या साहेबांनी फक्त एवढंच विचारलं की बरं की काय प्राईस काय आहे त्याची. तर म्हटलं 40 करोड समथिंग आहे, कारण पाऊंडमध्ये लिहिलेलं आहे तिथे, तर 40 करोड आहे. तो चलो ले लिया, पिन्नट है सरकार के लिए.
हं.
अरे म्हणजे कारण मला गर्व वाटतं म्हणजे आपल्या त्या प्राईम मिनिस्टरवर.
हं, हं.
मी कुठल्याही पक्षाची नाही, मी पक्षासाठी कामही करत नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी एक उद्योजक महिला आहे, तो भाग वेगळा आहे. पण एखादं काम करायचं असलं तर सरकारकडेच जावं लागतं, प्राईम मिनिस्टरकडेच जावं लागतं.
बरोबर.
आणि त्या प्राईम मिनिस्टरनी नुसतंच एवढं ऐकून घेतलं की बाबासाहेबांचं घर तिथे विकल्या जात आहे आणि ते घर विकल्या जाऊ नये, कारण भारतीयांच्या खूप साऱ्या भावना दुखवल्या जातील. कारण बाबासाहेब तिथे राहत होते, तिथे शिकत होते आणि तिथे शिकून काय शिकत होते, सुखा पाव खात होते, रात्रभर जागरण करत होते, तेव्हा जाऊन त्यांनी शिक्षण केलं आणि इथे येऊन आम्हाला संविधान दिलं.
हं, हं. हं.
तर म्हटलं अशा ह्याचं जर ते घर विकल्या गेलं तर ती पवित्रता जी आहे साहेब ती नष्ट होईल, म्हणून रिक्वेस्ट आहे की ते घर आपण घ्यावं. आणि ते असं सगळं ऐकत होते असं हे करून, आणि त्यांनी सांगितलं की ओके पिन्नट है सरकार के लिए 40 करोड रुपया, चलो ले लिया.
हं.
तर सांगण्याचं तात्पर्य असं की एखादी फाईल पास करण्यासाठी कित्येक टेबल आणि कित्येक वर्ष जातात त्याच्यामध्ये, तरी कामं होत नाहीत. हे सात समुद्रापलीकडचं काम एक प्राईम मिनिस्टर 3 शब्दात सांगतो की ओके चलो कितना 40 करोड पिन्नट है सरकार ले लिया. आणि तेवढंच नाही तर जेव्हा मग मानवी स्वभाव आहे, प्रत्येकजण म्हणायचं मी केलं मी केलं असे सगळे म्हणत होते. आणि कार्यक्रम होता, एका कार्यक्रमामध्ये दिल्लीला कुठला भवन ते नाव आठवत नाही मला आता, तर तिथे कार्यक्रम होता.
हं, हं.
त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही यूट्यूबवर बघू शकता, साहेबांनी स्वतः सांगितलं, तर सगळे उभे राहून त्यांनी धन्यवाद दिला की आपण लंडनचं घर घेतलं साहेब, आम्ही सगळे म्हणजे खूप आभारी आहोत आपले. नाही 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 मैंने कुछ नहीं किया, मैं हम तो भैया सो रहे थे. म्हणजे अंदाज पण एवढा सुंदर होता सांगण्याचा की हम तो भैया सो रहे थे, कल्पना सरोज आई, कहा जागो बाबा साहब का घर बिक रहा है और हमारे कानों पे आवाज़ आई, हम जाग रहे थे और हमने वो घर खरीद लिया.
हं. हं. हं.
तर हे यूट्यूबवर आहे. तर सांगण्याचं तात्पर्य असं की तो जेवढंच म्हणजे त्यांना मिळालेला जो मान आहे तो सुद्धा त्या मोदीजींनी सांगितलं की नाही वो कल्पना सरोजने किया.
तुम्हाला 2013ला पद्मश्री पुरस्काराने गौरवलं गेलं. सिव्हिलियनमधला एक मोठा पुरस्कार आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महिला बँक जेव्हा स्थापन झाली त्या पहिल्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्समध्ये तुम्ही होतात.
हो.
अनेक मान सन्मान तुम्हाला देशविदेशात मिळाले. आधी भोगलेलं आयुष्य, आधी भोगलेला त्रास, आधी सहन केलेल्या सगळ्या यातना आणि नंतर हे सगळे दिवस, यातनं एक गोष्ट अशी कुठली आयुष्यात लक्षात राहिली की ज्याच्यातनं असं वाटलं की आयुष्य सार्थक झालं माझं?
ज्यावेळेला हे वर्कर ज्यांना मी जे त्यांचे ड्यूज होते ते कोर्टाने 3 वर्षात द्यायला सांगितले, मी 3 महिन्यात त्यांना दिले. ज्यावेळेला त्यांना ते ड्यूज मिळाले तर प्रत्येक म्हणजे जो माझा कामगार आहे तो मला आई भवानी म्हणून हाक मारतो. जेव्हा मी एक साधारण स्त्री, म्हणजे माझी शून्याचीही लायकी नव्हती त्यावेळेला, आज मी माझ्या वर्करांची आई भवानी झाली, तर म्हणजे तो एक किती म्हणजे माझ्यासाठी अभिमानाचा क्षण असेल. जिथे म्हणजे ज्या वेळेला लोक एवढा अपमान करत असेल, राष्ट्रपती मला पुरस्कार देतात पद्मश्रीचा, तर मला 2 पुरस्कार मिळाले. नारी शक्तीही मला मिळालेला आहे, तो सुद्धा यांच्या हस्तेच मिळालेला आहे, आपल्या राष्ट्रपतीच्या हस्तेच तो पण मिळालेला आहे.
मोठा पुरस्कार आहे.
मला डिलीट मिळालेला आहे, मला डॉक्टरेट 2 मिळालेले आहेत आणि जगभरातले अवॉर्ड मला मिळालेले आहे जगभरात. आणि बरीच अशी कामं आहेत जे अजूनही डोक्यात आहेत की ते आपल्याला करायचे आहेत. आणि मी स्वतःला म्हणजे भाग्यवान समजेल की मला माझ्या आईवडिलांची सेवा करण्याचा मौका मिळाला. आईवडील माझ्याचकडे होते. बहीण भावांचं म्हणजे त्यांना फ्लॅट देणं सगळं त्यांचं आयुष्य पण मी म्हणजे एकदम माझं असं म्हणणं होतं की आपण जेव्हा समाजाचं काम करतो आधी आपलं घर बघायला पाहिजे ना.
अगदी बरोबर.
घरची लोकं म्हणजे कुठेतरी रस्त्यावर असतील आणि आपण म्हणा आम्ही समाजकार्य करते, तर ते मला नाही पटत. म्हणून घरापासून समाजकार्य आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणजे मी समाधानी आहे सगळ्या गोष्टीतून. आणि मी खूप सारं बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करते, बुद्धिझमवर मी खूप सारं काम करते, कारण बऱ्याच परिषदा मी स्वतः घेतलेल्या आहेत. तर आणखीन काय पाहिजे जगण्यासाठी? माझे वर्कर मला आई भवानी म्हणून हाक मारतील, समाज मला एक भीम की बेटी म्हणतो, तर मी थायलंडमध्ये बुद्ध की बेटी म्हणून मला म्हणतात. कारण थायलंडच्या लोकांबरोबर म्हणजे तिथे एक धम्मकाया एक संस्था आहे, त्यांच्याबरोबर आपण ॲफिलिएशन करून त्यांचे सगळे प्रोग्राम्स इथे करणं किंवा ज्या पद्धतीचं काम बुद्धिझमवर होतं ते सगळं करणं, तर अशा पद्धतीचं सगळं आहे.
अगदी कल्पनाजी, तुमचा हा प्रवासच इतका प्रेरणादायी आहे आणि यातनं अनेकांना प्रेरणा मिळत राहील. तुम्हाला पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा. एक तीच मुलगी मगाशी ज्या मुलीचा मी उल्लेख केला होता, आज समाधानी आहे, पण अजूनही आपण या समाजाचं देणं लागतो आणि आपण समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतनं अजूनही काम करण्याची त्यांची उर्मी आहे. त्यांना ही उर्मी कायम राहो आणि फक्त हे आपण करून बघूया या अप्रोचने आजपर्यंत त्या इथे पोहोचलेल्या आहेत आणि त्यांना पुढच्या पूर्ण आयुष्यभरासाठीच्या शुभेच्छा आणि त्यांच्या हातून उत्तरोत्तर असं चांगलं काम घडत राहावं हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.